महाराष्ट्रातील 4 लोकसभा मतदारसंघांपैकी सर्वात दुर्लक्षित मतदारसंघ म्हणजे गडचिरोली मतदारसंघ. नेमकी अशी सुरुवातच का? कारण खरंच असंच आहे. आता तुम्ही बघा ना, गडचिरोलीचा जेव्हा विषय समोर येतो तेव्हा एकतर तिथे नक्षलवाद्यांनी हल्ला केल्याच्या बातम्या समोर येतात किंवा पोलीस आणि नक्षलवादी यांच्यातील चकमकीच्या बातम्या समोर येत असतात. म्हणूनच 48 लोकसभा मतदारसंघांपैकी सगळ्यात वेगळा पण भीतीदायक मतदारसंघ म्हणून गडचिरोली मतदारसंघाची ओळख आहे. गडचिरोलीमध्ये राहणारी जनता ही सतत एका भीतीच्या सावटाखाली जगत असते. हीच भीती ते प्रत्येक लोकसभेत आपल्या नेत्यांकडे व्यक्त करत असतात, या आशेने की कधीतरी गडचिरोलीमध्येही इतर शहरांसारखं त्यांना मुक्तपणे फिरता येईल. पण ते आजतागायत कोणाला शक्य झालेलं नाही. या वर्षी तरी ते शक्य होईल का? काय आहे गडचिरोली चिमूरच्या जनतेच्या मनात? चला तर मग आज आपण लोकसभा 2024च्या निमित्ताने gadchiroli chimur lok sabha मतदारसंघाचं काय हे जाणून घेऊयात. नमस्कार, मी देवश्री आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. गडचिरोली हा आदिवासी, मागासलेला व घनदाट जंगलाने व्यापलेला जिल्हा म्हणून ओळखला जातो. हा अतिशय दुर्गम, डोंगरदऱ्यांनी व्यापलेला व अविकसित भाग आहे. 26 ऑगस्ट 1982ला गडचिरोली हा भाग चंद्रपूरमधून वेगळा झाला आणि गडचिरोलीला एक स्वतंत्र जिल्हा म्हणून मान्यता मिळाली. त्यानंतरही काही दिवस मतदारसंघ म्हणून गडचिरोलीचा चंद्रपूरमध्येच समावेश होता. पण 2009 साली जेव्हा मतदारसंघाची पुनर्रचना झाली तेव्हा gadchiroli चिमूर हा स्वतंत्र लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. विशेष म्हणजे हा मतदारसंघ अनुसूचित जमातींसाठी राखीव करण्यात आला. त्यामुळे इथे नेहमीच जातीय समीकरणांच्या आधारेच मतदान होते. कारण या मतदारसंघात 2011च्या जनगणनेनुसार अनुसूचित जाती 11.25% तर अनुसूचित जमातीची लोकसंख्येची टक्केवारी 38.60% इतकी आहे. याच मतदारसंघात भाजपचे अशोक नेते हे सध्या विद्यमान खासदार म्हणून पुन्हा एकदा भावी खासदारकीसाठी त्यांनी आपलं नशीब पणाला लावलं आहे. तर अशोक नेतेंना सत्तेच्या खुर्चीवरून उतरवण्यासाठी काँग्रेसने डॉक्टर नामदेव किरसान यांना रिंगणात आणलं आहे. आता कोण आहेत डॉक्टर नामदेव किरसान? तर डॉक्टर नामदेव किरसान म्हणजे गरिबीतून उच्च शिक्षण करणारे काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते आहेत. गोंदिया जिल्ह्यातील आमगाव या अतिदुर्गम भागातील ते रहिवासी आहेत. त्यांना राजकारणाची आवड होती, म्हणूनच प्राध्यापक पदाचा राजीनामा देत त्यांनी आमगाव विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली, मात्र त्यांचा पराभव झाला. त्यानंतर त्यांनी स्पर्धा परीक्षेची वाट धरली. त्यात भरघोस यश संपादन करत क्लास 1 ऑफिसर म्हणून 18 वर्ष त्यांनी नोकरी केली. मात्र राजकारण स्वस्थ बसू देत नव्हतं, यामुळेच तीही नोकरी सोडून ते पूर्णपणे राजकारणात सक्रिय झाले.
कित्येकदा उमेदवारी मागूनही त्यांना मिळाली नाही, तरी देखील त्यांनी आपली पक्षनिष्ठा कायम ठेवली. आज त्याच निष्ठेचं फळ म्हणून डॉक्टर नामदेव किरसान यांना काँग्रेसतर्फे उमेदवारी बहाल करण्यात आली. परंतु बीजेपीचे दिग्गज अशोक नेते यांनी पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या क्षेत्रात डॉक्टर नामदेव किरसानांचा निभाव लागणार का? अशोक नेते यांची ताकद किती? तसं बघायला गेलं तर अशोक नेते आणि डॉक्टर नामदेव किरसान यांचं आयुष्य एका समान पातळीवर सुरू झालं, ते म्हणजे कुठलाही वारसा नसताना शून्यातून विश्व निर्माण करण्याचं. अशोक नेते हे तसे मूळचे नागपूरचे आहेत, मात्र गडचिरोलीत खानावळीचा व्यवसाय घेऊन जात त्यांनी तिथे आपला जम बसवला. येथून त्यांची भाजपशी नाळ जुळली. वेगवेगळे मोर्चे, भाजपचे तालुकाध्यक्षपद ते आमदारकी असा त्यांचा प्रवास सुरू झाला. 1999 मध्ये गडचिरोली विधानसभा मतदारसंघातून त्यांनी आयुष्यातील पहिली निवडणूक जिंकली. 2004 मध्येही ते पुन्हा विधानसभेत निवडून गेले. हाच विश्वास कायम ठेवत पुढे 2009ला त्यांना भाजपने लोकसभेच्या मैदानात उतरवलं, पण काँग्रेसचे उमेदवार मारोतराव कोसावे यांच्याकडून नेतेंचा पराभव झाला. तरी देखील 2014ला पुन्हा मोदी लाटेत नेतेंना उमेदवारी मिळाली आणि नेते खासदार म्हणून दिल्लीत गेले. त्यांनी 2019ला लोकसभेच्या रिंगणात बाजी मारली. त्यानंतर आता तिसऱ्यांदा दिल्लीला जाण्यासाठी अशोक नेते प्रचारानिमित्ताने पूर्ण मतदारसंघ पिंजून काढत आहे. आता आधीच सांगितल्याप्रमाणे गडचिरोली हा भाग भौगोलिक, शैक्षणिक, आरोग्यात्मक, मानसिक अगदीच सगळ्या सगळ्या दृष्टिकोनातून अजून प्रवाहाच्या बाहेर आहे आणि हा विकास थांबण्यामागे कारण आहे नक्षलवाद्यांची कायम त्यांच्यावर असणारी नजर. या भीतीतून ते बाहेर निघत नाहीत आणि स्वतःसाठी स्टँड घेताना दिसत नाही. अशा भागावर जेव्हा जास्त लक्ष द्यायला हवं तिथे कुठेतरी सरकारची ताकद आतापर्यंत कमी पडताना दिसून येत आहे. मग सरकार कुठलंही असो, आता वनक्षेत्रामुळे इथे नद्या भरपूर असून पाण्याची कमतरता नाही, पण ज्या पद्धतीने इथे वॉटर ग्रीड योजना राबवल्या गेल्या पाहिजे, सिंचनाची सोय केली गेली पाहिजे, ती इथे झालेली नाही. शिवाय हा जिल्हा तेलंगणा, छत्तीसगड आणि महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागात जिल्हा वसलेला आहे, पण रोजगारासाठी दुसऱ्या राज्यांशी इथला संपर्कच तयार करण्यात आलेला नाही. यामुळे आधीच आदिवासी भाग असल्यामुळे इथे शिक्षणाची वनवा तर आहेच, मात्र बेरोजगारीची तर लाटच आहे. म्हणूनच गडचिरोली चिमूर मतदारसंघाला एका वेगळ्या पातळीवर जाऊन काम करण्याची गरज आहे.
आता पुन्हा इथल्या मतदारसंघ रचनेवर आल्यास या मतदारसंघात गडचिरोली, चिमूर, आमगाव, आरमोरी, अहेरी, ब्रह्मपुरी या 6 मतदारसंघांचा समावेश होतो. त्यातले चिमूर आणि ब्रह्मपुरी हे दोन चंद्रपूर जिल्ह्यातील गावे आहेत जे या मतदारसंघात मोडतात. आता इथलं पक्षीय बल नेमकं कसं आहे यावर नजर टाकली तर सर्वात पहिला मुद्दा म्हणजे इथे फक्त भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत होणार नाहीये, तर यात वंचित बहुजन आघाडीचा देखील समावेश आहे. महाविकास आघाडीसोबत युतीचे गाडे अडकल्यानंतर प्रकाश आंबेडकर यांनी राज्यातील निवडक मतदारसंघातून वंचितचे उमेदवार उभे केले आहेत. यात गडचिरोली चिमूरमधून हितेश माडवी यांना मैदानात उतरवलं गेलंय. 2019ला देखील या ठिकाणी वंचितने आपला उमेदवार दिला होता. त्यांनी तब्बल 1 लाखापेक्षा जास्त मतं खाल्ली. त्यामुळे वंचित फॅक्टर हा निवडून येत नसला तरी नेहमी लक्षवेधी ठरतो. आता ASHOK NETE हे सलग 2 टर्म खासदार असल्यामुळे त्यांचा अनुभव, जनसंपर्क दांडगा आहे. त्यात पालकमंत्री म्हणून स्वतः देवेंद्र फडणवीसांची त्यांना इथे साथ लाभली आहे. यामुळे त्यांनी आदिवासींचे बरेच प्रश्न मार्गी लावल्याचं बोललं जातं. परंतु असं असूनही त्यांना अजित पवार गटाचे धर्मराव बाबा आत्राम यांची नाराजी घातक ठरू शकते. कारण अजित पवार गट महायुतीत सामील झाल्यानंतर बाबांनी गडचिरोलीवर दावा ठोकला होता. भाजपने ती सीट सोडली नाही, म्हणूनच धर्मराव बाबा आत्राम नाराज झाले आहेत. आता गडचिरोलीमधील भाजपचे नेते देवराव होळी आणि ASHOK NETE यांचे देखील वैर आहे. उमेदवार जाहीर होण्यापूर्वी तर होळी यांनी आपल्या नावाची पोस्टरबाजी करत स्वैरपणे नेत्यांना डिवचलं होतं. म्हणूनच भाजपमधील अंतर्गत वाद कुठेतरी ASHOK नेतेंना आव्हानात्मक ठरू शकतात. तर गेल्या निवडणुकीत नामदेव उसेंडी यांना काँग्रेसने तिकीट दिले, मात्र त्यांचा पराभव झाला असला तरी त्यांनी ASHOK नेतेंना कडवी टक्कर दिली होती. म्हणूनच यावर्षी पुन्हा त्यांना तिकीट हवं होतं, पण ते तिकीट मिळालं नसल्याने ते प्रचंड नाराज आहे. म्हणूनच ते प्रचारात जरी दिसत असले तरी नामदेव किरसान यांना त्यांचा प्रचार हा कितपत फायद्याचा ठरणार आहे हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. गडचिरोली चिमूर मतदारसंघात नेते आणि किरसान यांच्यात कोण बाजी मारणार हे येत्या काळात कळेलच, पण त्याआधी तुमचे मत महत्त्वाचे आहे. सो आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे. कुठेही जाऊ नका, पाहत रहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.